Preview. Preview.
छडवेल कोर्डे येथे बेचाळीस वर्षानंतर कानबाई मातेच्या उत्सवाचा भव्य सोहळा. धुळे साक्री तालुक्यातील छडवेल कोरडे गावात तब्बल बेचाळीस वर्षानंतर कानबाई मातेचा उत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने पार पडला. एकोणीसशे पंच्याहत्तर साली हा सोहळा साजरा करण्यात आला होता. मात्र त्यानंतर दीर्घकाळ गावात हा कार्यक्रम झाला नव्हता. यंदा गावकऱ्यांनी विशेष बैठक घेऊन कार्यक्रमाचे नियोजन केले आणि पाच दिवस अखंड चालणारा हा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. गावात कानबाई माता व कनेर राजाचा कार्यक्रम दिवसरात्र चालला. गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतल्याने संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाला होता. भाविकांची मोठी गर्दी झाल्याने उत्सवाला भव्य स्वरूप प्राप्त झाले. महिला, पुरुष आणि लहानग्यांनी कानबाई मातेच्या पूजनासाठी गर्दी केली होती. या सोहळ्यात भक्तांनी पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करत मातेची आराधना केली. उत्सवाच्या चौथ्या दिवशी कानबाई मातेच्या शेजारी दोन जोडप्यांचे विवाह सोहळे पार पडले. मातेच्या साक्षीने नवदाम्पत्यांनी सात फेरे घेतले. हा अनोखा सोहळा पाहण्यासाठी गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. संपूर्ण गावात पाच दिवस महाप्रसाद आणि भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. पाचव्या दिवशी सकाळी नऊ वाजता कानबाई मातेची भव्य मिरवणूक वाजत गाजत काढण्यात आली. बँडच्या तालावर भक्तांनी जल्लोष केला आणि टाळ मृदंगाच्या गजरात मातेची सन्मानपूर्वक वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविकांवर पाच टँकर पाण्याचा वर्षाव करण्यात आला. त्यामुळे संपूर्ण गाव जल्लोषात न्हाल्याचे दृश्य पाहायला मिळाले. महिलांनी आणि तरुणींनी फुगडी खेळत उत्सवाची रंगत वाढविली. गेल्या चार दशकानंतर गावकऱ्यांनी एकत्र येत हा सोहळा मोठ्या भक्तिभावाने पार पाडला. त्यामुळे गावात एकात्मतेचा संदेश पसरला असून हा उत्सव दरवर्षी आयोजित करावा अशी ग्रामस्थांची इच्छा आहे. प्राध्यापक डॉक्टर सुनील पवार, नजरबाज न्यूज.